वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you. म्हणजे दोघांचे ब्लॉग
दोन दोन ब्लॉग चालू आहेत गाईज. तर झाला आम्ही बिलकुल रेडी टाईट मध्ये नाही का स्टँडअप कॉमेडीसाठी. Mic testing. So hey guys, welcome to my new blog. तर काय म्हणते बे पोट्टा मामाची पोरगी? माझ्या मामाची पोरगी तर एकदम मजेत आहे. काऊन मजेत आहे? काऊन की तिने माझ्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवलं नाही. तर खाली लाल कलरच्या बटन आहे भाई, सबस्क्राईब करून द्या पटणारी. आणि मी चाललो आज अक्षय भाऊच्या गावी. काऊन चाललो? काऊन की त्यांना आम्हाला बोलवलं नाही. कार्यक्रम आहे तिथे आमचे स्टँडअप कॉमेडीचा शो आहेत. एक साथ तीन तीन लोक, मंगेश भाऊ आहे, अक्षय भाऊ आहे आणि त्याच्या आजा बी आहे, व्हायरल बुडा. तर भाई बहुत मजा येणार आहे, कारण की आम्ही एक साथ तीन तीन जण स्टँडअप कॉमेडी करणार आहोत. तुम्हाला पुरा व्हिडिओ पाहायचा आहे तर पुरा ब्लॉग कंटिन्यू करा हा. आणि आज स्पेशल डे आहे. काऊन स्पेशल डे आहे? कारण की आज आहे आपल्या अक्षय भावाचा वाढदिवस. तर आपण वाढदिवस पण साजरा करून तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉग. तर आपल्यासोबत आपला वैभव आशा यांना बम झुंबर चालू केलं ना, पुरा पिवळा पिवळा दिसून राहिला आता. <laughs> तर चला बाई, पाहू शकते आपण घराचा बी व्हिडिओ आहे बाई. घराच्या नाही का मी ब्लॉग स्पेशल टाकीन, तर तुम्ही तो ब्लॉग पण पाहाल आणि प्रेम द्या. त्या ब्लॉगसाठी तुम्ही वेट करा, कारण थोडा थोडा बहुत काम बाकी आहे माझ्या घराचं नाही का. इथून लाईटिंग वायटिंग लागायची आहे बिलकुल. आता टी व्हीचा सेटअप तर लागून झाला आहे आपल्या घरी. तर मी एक लवकरच टाकीन आपल्या घराच्या ब्लॉग. तर तुम्ही आता हा ब्लॉग पहा, मग तो ब्लॉग बी टाकीन लवकर. तर चला मी जाऊन राहिलो. तर
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है, ये तोतला है.
तर चला मी जाऊन राहिलो ताकदीत. माझ्या घरी तर बा पुरा सामान बगरवलंच राहते. थंडी आता मी एक बाई अप्पर तर पकडा लागेल ना आता. अप्पर इप्पर घालतो मी बढियापैकी. आमची बॅग पॅक तर ऑलरेडी झाली आहे. पुरा सामान वामान बगरला. या बी रूमला आम्ही केला हो पुरा ब्लॉग. तुम्हाला मी याचा स्पेशल ब्लॉग टाकीन, माय होम डेकोरेट म्हणून काहीतरी असा. तुम्ही सांगाल मला का कॅप्शन टाकायला लागेल त्या व्हिडिओच्या. तर तो लवकर व्हिडिओ येईल, तर तुम्ही त्याच्यावर वेट करा, ठीक आहे. तर चला आपण आता मी रेडी होतो पुरा प्रॉपर, मग सीधा तुम्हाला गाडीवर भेटतो. आता आमची झाली आहे बॅकपॅक बिलकुल रेडी आणि मी पण झाला बिलकुल रेडी नाही का. तर मास्क वास्क लावा लागते, कारण इकडे आमच्या इकडच्या रोड पुरे खराब, तर पुरा धुळ्यानं चेहरा खराब होते. तर अजित भाऊची गाडी मी ना मागितलं, उसनं उधार मागा लागते. तर लवकरच मी माई बी गाडी घेणार आहो लवकरच, तर तो बी व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. तर तुम्ही सबर करा, आता सबस्क्राईब करून ठेवून द्या. तर चला आता मी निघतो डायरेक्ट त्याच्या गावाकडं अक्षय भाऊच्या. तर चला आई मग बाय बाय. तर चला मित्रांनो, आता निघली आमची गाडी टॉप स्पीडमध्ये, बिलकुल शंभरच्या स्पीडनं. हा तर आता आम्ही आला भाई करत खेड्यामध्ये रवी भाऊच्या पांडेल्यामध्ये. वैभव बॉल घेवायचा होता खर्रा. तर रवी भाऊच्या पांडेल्या बिलकुल खतरनाक खर्रा लागते म्हणते. कोल्ड्रिंक वगैरे सगळं भेटते. या लवकर लवकर करत खेड्यामध्ये यांची दुकान आहे रोडवरच, बिलकुल हायवे टच दुकान इकडं. या डिस्काउंट भेटेल मानावान. तर झाला आमच्या आता खर्रा घेऊन वैभव भाऊच्या झाला मन शांत. खर्रा घालाशिवाय शांत मन असा होत नाही. तर चला आता आम्ही जाऊन राहिला डायरेक्ट कोंड्यामध्ये. मंगेश भाऊ आलाय तिथे कोंड्यात नाही का. तर चला आम्ही डायरेक्ट त्याच्यासोबत आता भेटतो थोडा बहुत. आता कसा अक्षय भाऊचा वाढदिवस आहे, तर आम्ही काहीतरी त्यासाठी गिफ्ट वगैरे नेऊन म्हणत आहोत. तर चला तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला डायरेक्ट दाखवतो, ठीक आहे.
Okay guys, तर आता मित्रांनो मी आहो कोंड्यामध्ये. तर मंगेश भाऊला फोन केला तर तो आहे पवनीमध्ये. पवनीमध्ये जेवण वगैरे करतो म्हणते, तो वेळ होईल म्हणते. तर नंतर आम्ही कोंड्याला रिटर्न येणार आहोत. थोडा अक्षय भाऊसाठी गिफ्ट बिफ्टचा विषय आहे. तर मी डायरेक्ट आता जेवण आलो अक्षय भाऊच्या गावी. तर तुम्ही कंटिन्यू करा. आता इथे थांबला आम्ही थोडासा. पाहू शकता इकडचं वातावरण खतरनाक काम आहे भाई. गावाकडची वाईब म्हणला तर बहुत जबरदस्त आहे. आणि हा पाहू शकता रायडर पा रायडर. असे बी माणसं आम्हाला रस्ते रस्त्यात भेटत राहते. हे तर आमच्याकडे रिटर्न आले गाई. काय म्हणते?
अक्षय भाई,
अक्षय बाईच्या गावी चाललो बाई. मला ओळखलंच नाही का तू?
का बस ओळखलो ना.
मग हा एक आला सुपरमॅन.
Super duper.
का लावलास रे पावते मला?
काय सायलेन्सर तसा बनवलाय आमचा.
पा गाईस, हे असे असे कारनामे करत राहते तिकडचे पट्टे नाही का. थोडंसं काम जोरावर आहे इकडच्या पट्ट्याच्या. आता अक्षय भाऊचे आगमन झाले आहेत.
भाऊ आमच्या घरी आला भाऊ, पण मी बाहेर होतो.
हा.
Thank you भाऊ आल्याबद्दल.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you thank you. म्हणजे दोघांनी ब्लॉग केला.
दोन दोन ब्लॉग चालू आहेत गाईस. मोठा काम आहे भाऊच्या. अक्षय भाऊच्या गावी आलो आणि एक गँग आली बा आपल्याला भेटासाठी. पहिलेच का रे?
हो.
फोटो पाहिजे येईल नाही. कोणत्या गावी राहता तुम्ही? कोणत्या गावी राहत्या?
ह्याच गावचे, ह्याच गावचे.
हा, याच गावचे म्हणते सेंद्री म्हणते. सरांचे आगमन झालेले आहे. का म्हणत्या साहेब, कशी गेली तुमची ट्रॅव्हलिंग? बहुत वेळ लावला का?
एक नंबर हो, एक नंबर. बहुत थंडी, त्याच्यामुळे थोडा परेशानी झालो.
हो का?
बहुत थंडी लागत आहे.
आता त्या माईकच्या आवाज नसेल गाईस तुम्हाला बरोबर. तर आम्ही सविस्तर बसून आम्ही गोष्टी वाष्टी करून फ्रेश फ्रेश होऊ दे आल्या नाही का.
काऊन वेळ लावलाय भाऊ रे?
आता येता बरोबर बावरून राहिले याच्यावर.
काम करतो.
नाही बावरून गिरून नाही बाबा.
ठीक आहे, आज बायका बड्डे विश करणार काम आहे.
आम्हाला दाखव येणार लग्नात बे, आणले आणले इकडे या.
आम्हाला कोणाला येणार नाही, कॉन्ट्री करून आणला.
वर्गणी काढून आणलं ते सांग ना बे.
नाही नाही बे, मालकी हक्का जाणलो.
हा का सांग तू तू विकेर पैसे दिला.
हो हो. बे गिफ्ट कोठी ठेवला तिकडे ठेव. अहिर अहिर
संजार
केक हो का बकरा हो का?
Thank you thank you thank you thank you. सगळेजण जेवण करून नको जा, घरून जेवण करून या.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
Thank you.
बापा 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 येतीच का रे? जेवण घेऊन गेला का?
हो.
नाही नाही नाही. होळीमध्ये काजी भाजी खाल्लास? मटन
मटन बकरा.
बकरे का खाल्लास बकरे?
हो.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
आता नाही कोण?
कोण कोण पाजला? कसा कसा करून दाखवा एक वेळा, एक वेळा म्हण.
हा. ए नातू पाचला का रे?
अबे साला, ये तो अलग ही बीमारी है.
काय का? हा? कोण कसा हसत होतो? थांब थांब, नाही जमत आहे, थांब या.
घे, काही ना काही ना, try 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 this, continue
हम्म? असाच बघतो माईक वा. पाय थांब, ट्राय करून दाखवतो. पहा मित्रांनो, आपली स्टँड-अप कॉमेडी कशी राहणार आहे पहा. करून दाखवू का नाही?
करून दाखव ना.
तो जोश मध्ये येऊ राहिला आहे. आजकालच्या पोरी म्हणते मले सरकारी नोकरीवाला पोरगा पाहिजे, सरकारी नोकरीवाला पोरगा पाहिजे. मग आमच्यासारख्या शेतकरी पोराचं कसं हो बाई? हा कसं आम्हाला नाही वाटत का? जमते ना हो?
एक नंबर बिलकुल आहे, पैसा वसूल. शंभर रुपये तिकीट आहे बिलकुल. फोडून टाकण्याला विचार.
याला ट्रॉफी देऊन टाकतो.
ट्रॅफिक ट्रॅफिक देऊन टाक.
धन्यवाद. या या
खूपच सुंदर असं यांनी आपली मान हलवली.
धन्यवाद भाऊ हलवल्याबद्दल.
वापस द्या, दुसऱ्याला द्यायचं.
चला बिलकुल, आता आम्ही येऊन थोडं तयारी वयारी करून तुम्ही कंटिन्यू कराल ब्लॉग. त्याच्या तुम्हाला पूर्ण अं, म्हणजे आपला स्टँडअप कॉमेडीचा जो बी आपला राहील पार्ट मेन मेन वर नाही का, तो तुम्हाला दाखवण्यात येईल.
अक्षय भाऊ, एक जमाना होता.
ठीक आहे, तुम्ही कंटिन्यू कराल.
तर नमस्कार मित्रांनो, तर आता लंकेश स्टँड-अप कॉमेडी करून दाखवेल तुम्हाला. स्टार्ट भाऊ.
थांबा, तिथेच राहू दे, येथे राहू दे, असं राहू दे ना.
हा.
आ, भाऊ माईक नवीन घेतलास का? एक नंबर आवाज येऊन राहिला का? हा सेल टाकलास वाटते. हा आर्गमाले भाऊ थोडासा घे बरं रिदम मारे. आ आ आ, बहीण कोणा कोणा लग्न झाला बी ती हात वर करा ना बे.
माया हो.
हा, ते झाला का? अबे, पण तुमचा झाला, पण इथे माया लग्नला झाला बे, ती कुवारा मोजा येऊन बे मी यार काय मायावर बी शरम करा. तर तुम्हाला कालचीच गोष्ट सांगतो ना, माया बाप न मी पान किती हुशार आम्ही दोघे बापले. आम्ही गेला काल पोरगी पावाला. आता पोरगी पाहायच्या पहिले मा बापानं मला दीडशे रुपये दिले, नाही किती, अडीचशे रुपये, सॉरी अडीचशे रुपये दिला. तीसच्या पेट्रोल टाकलो, तीसच्या भाऊ, लायकी तेवढी आहे आपली. तीसच्या पेट्रोल टाकला आणि गेला बाई आपण शर्ट घ्यासाठी. दोनशे रुपयाच्या मस्त ठेल्यावरून एक शर्ट घेतलो आणि चुना आला पॅन्ट घाललो. खाली कोण पाहता, वरूनच माणूस पाहणार आणि भाऊ म्हणून पॅन्ट नाही घेतला, शर्ट घेतला. गेला भाऊ दोघे बापले आम्ही मस्त आणि बढिया तिथे बाल्टीवर पाणी ठेवला होता.
हा
पोरीच्या घरी पोहोचला की पोहोचला मस्त आणि पाणी बिणी घेतला, बढिया पाय वाय धुतला चकचक पाय धुतलो, काहून की भाऊ पोरी बाहेर घरी गेला तर कसा पाय पाय उमटलं नाही तर मग जाता बरोबर पुरा आमच्या पिक्चर बनतो ना भाऊ. हा तर भरला पाय आला हा का पोरीचा व्यवहार कर.
महिला महिला म्हणजे महिला चांगलं वाटतं आहे का?
हा? म्हणजे महिलांनी तोंडात दिला मग तसा नाहीये, जसा तोंडात आला तसा.
पायावर महिला हा?
मग भाऊ टावेल वावेल तिथला हात पाय पुसला या बहीण मग आली पोरगी मटकत मटकत आ, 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 आ.
मग मी बोलतो पियुषले. हम्म
मस्त मटकत होती हा पाय पाय हे हसते सांगू तर द्या बे, आता तर मजा खरी येणार आहे मग असा नाही विचार.
हम्म
मग भाऊ मटकत मटकत आली. अहो बहीण म्हटलं आबे येता जबरदस्त आहे. मला पप्पा म्हणलं पाय पप्पा काना सांगितलं पप्पा पाय जमला जुगाड जमला हे जे पाहिजे मला मामाची पोरगी गेली चुलीत. म्हणजे थांबलं बे म्हणते थांबलं बे म्हणते पैसे करतेस काय पुरा दिसता तोडा म्हणजे जुळाच्या पहिले तोडशी का म्हणला हा हा म्हणला या बसा बसा म्हणला. पोरीच्या नाव का विचारला, पोरीच्या नाव होता क्युटिक्स क्युटिक्स त्या बहीण कोणची क्युटिक्स
एवढा बिझीचा कोणता मग औषध
मोबाईल घेणं का तो
आली. ते म्हणते माझ्या इंस्टाग्रामच्या नाव आहे म्हणते. अभि म्हणला बाबा इंस्टाग्राम माझ्या जोडात जमते पप्पा मला हेच पाहिजे पप्पा मला हेच पाहिजे.
जायला दीड लाख लोन उतरलो, घरून दीड लाख
मग बाप्पा म्हणजे थांब म्हणते मी पहिले पोरीच्या बाबाचं बोलतो. मग पोरीच्या बाप मला विचारते अबे नालायका म्हणतो काम धंदा काय करतेस. अजी म्हणलं आपल्या बाबाचाच व्हिडिओ करतो मी पागल बनतो तर पण त्याला बापाला बनवतो.
One hour later.
तर झाला आम्ही बिलकुल रेडी टाईट मध्ये नाही का स्टँडअप कॉमेडीसाठी इथं आला तर आऊ पण पोट्टे वट्टे येऊन नाही राहिले लवकर लवकर. शंभर रुपये तिकीट आहे का नाही ते वाट पाहू राहिलो याची वाली. बस आले का बिलकुल आपला कार्यक्रम चालू आहे. आपली बिलकुल रेडीची आहे. मंग्या भाऊ तर पुरा टाईट मध्ये व्हिडिओ.
झोप लागू राहिली भाऊ.
अरे कार्यक्रमाच्या पहिले झोप लागल ना असं ना कसा होईल बोललो.
हा <laughs>
टॉकचे भाऊ तिकडे का करते आणि का नाही माहित नाही कोपच्यात हे लोक का म्हणतील ठेवतो पण पण बोलतो माहिती असं म्हणताय का.
हा पियुषा कुठे गेला?
I love you. Hello my tasty. चांद सी दुल्हन मोठा खतरनाक साऊंड आहे भाऊ तुया. नवीन वाला होता. लग्न कोणाचा नाही झाला आणि हे एवढे मोठे लेकर आपापच झाले बापा. अरे हात तर वरता करा मी पहिलू आता कर कसा म्हणतो मी. हा तो त्या भाऊ काय झाला तर मग हात वरता का तर तुम्हाला सांगतो काल मा बाप मले म्हणे पोरगी बाबाच्या पाहिजे म्हणे. अभि अडीचशे रुपये घेऊन आणि भंडारा म्हणे एक चांगला वाला शर्ट घेऊन ये. दोनशे शर्ट घेतला पन्नासच्या पेट्रोल टाकलं. आपली लायकी तेवढे भाऊ खिशात नाही म्हणे चालले सतरा जिंकवाला काम आपला. शर्ट घेतलो आणि गेलो मस्त पोरगी दोघांच बामणे घेत आम्ही आम्ही लोकांना नेऊ लोक झाला जोडावच्या कमी करतात दिसताना पहिले तोडते म्हणून मला लोकांचा मोठा राग येते. आणि खरी पुस्तक म्हणलं तर झाला आपल्या मुळे लोकच राहते पार पिक्चर बनवून देते असं आहे ना तसं आहे. आता गेला हो आम्ही पोरगी बाबाला नाही का पाणी ठेवला होता बाल्टीत, मस्त साला पाय धुतलं. अबे माई मामाला टावेल नाही ते म्हणते ती टावेल जेवायला एक पोरगी आली, तिच्यावर मग फुसरला होता, पण मला बाथरूममध्ये माहित आला काय ते साला पोरगीच नाही. पण म्हणलं पिक्चर बनली, गेलो पाहून तर बसलो. आता गोष्टी माता झाल्या, चाय पाणी दिला, आलू पोहा तर एवढा छटाक भर दिला, साला पोटाही नाही भरला. आपण दहा रुपयाच्या खाता पान दिला तर साला एवढा धमका भर देते. भाऊ आलू पोहा खाल्ला, चाय आणला घुटभर मारलो खोकनेरी. आणि मग म्हणते पोरीच्या बा विचारते, बेटा म्हणते काय काय काम धंदा करतेस का म्हणते. म्हणलो भाऊ का करू, व्हिडिओ बनवतो आणि आपल्या बापाला व्हिडिओ मध्ये पागल बनवतो. म्हणून मी साला म्हणलं पागल तर तसं. मग म्हणते चांगला आहे भाऊ म्हणते. मग मा बापाच्या आणि त्या पोरीच्या बापाच्या कन्व्हर्सेशन चालू होता टाईट मध्ये. तो विचारते पैसा गिसा येते का काय म्हणते. तो म्हणते अबे पाठाचा पैसा म्हणते, पहिला त्याला झोपडीत राहत होता, आता कौलाच्या घर भागला म्हणते. मी पैसा बुवा मागं चाला म्हणून तर चाला असे किरायचे कपडे आणलं, चांगले दिसतात का? बॅग भेटून मस्त असते. अरे मला माहित आहे तुमच्या गावचा. मग भाऊ आम्ही म्हणते पोरगा बाप म्हणते आम्हाला पोरगा पसंत नाही म्हणते, पण म्हणते शेती किती आहे का म्हणते. ओ शेती म्हणून तो साला पार दिमागातच गोत तसली मा. आता म्हणलं शेती नसते तर म्हणते मा पोरीने शेती पाहिजे म्हणते, पण मा पोरीने त्या शेतीमध्ये काम करायला नाही पाहिजे म्हणते. मग या पोरीच्या बापाला शेती कायसाठी पाहिजे का? त्या शेतीमध्ये त्या पोरगी लग्न झाल्यावर ब्युटी पार्लरचं दुकान खोलणार आहे का? मुर्ऱ्याच्या कारण कार्याच्या भुराच्या वही उलटा सीधावाला का काही मतलब आहे का यार? सारा शेती पाहिजे, जसा पोरगा भेटे तसा मागा ना. आम्ही आम्ही कुवार राहून साला लग्न वगन करून मा शेती लावून द्या तिकडे का नसेल तर नाही का? बे, हा गुटून हसून मारला का हो? जेवलाच नाही का? अरे मला माहित आहे तुमच्या गावचा पाडवा उद्या, म्हणजे पाडवा म्हणजे कसा उद्या शनिवार पडला तर एवढ्याने मटण होते आपला, हो का नाही? अबे हा हो म्हणते साला दोन किलो खाल्लं का तर काय माहित. असली गोष्ट आहे भाऊ. मग आता तुम्हाला सांगतो, आमच्या घरच्या नाही का चूर्णा झाला, चूर्ण्यामध्ये मा बाप म्हणते पोते किती शिल्लक म्हणते, ते बोला ते साला मा मामाचा फोन आला, आणलं का पोरगी येऊन परत मग आणलं का? अबे मस्त काला भाऊ द्या. मग सही गिरी असते का कोण आलते?
कोणी नाही अभि. पण मी सांगतो ना, आता मी पोत्या शिवता शिवता मला फोन आला, म्हणते म्हणते जल्दी म्हणते मी पाटलाची पोरगी घेऊन परत आणलं म्हणते. तर मला म्हणते सही देवासाठी येणार, तर म्हणते मंदिरामध्ये आहो म्हणते लवकर म्हणते. पुरीच्या बापान पुरी फिल्डिंग लावलं म्हणते, चापण इकडून पोलीस आले, तिकडून पोलीस आले, इकडून धावतात तिकडून आले. अजून त्या तलवारी तर अलगच काय त्याच्या कुठच्या ते तर माहित नाही. मग मी गेलो भाऊ, वीसचा पेट्रोल टाकलो, साला वीसच्या गाडी बंद झाली. मग लिफ्ट मागत मागत कसा गेलो आणि मस्त म्हणलं तिथे, म्हणलं अबे हे पाटलावाली कशी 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 पटवलास रे म्हणला, साला मला लाईन देत होती, साला याला कशी पटली तर माहित नाही म्हणलं. एका साईडला जेव्हा म्हणलं आता घेतलाच आणलास लग्न केलास तर घे म्हणला सही. आता मोठा बाका साक्षर लागते माहित आहे लग्न झालं त्या भावाला माहित असेल, सह्या लागतात माहित आहे लग्न करायच्या वेळेस. घेऊन बरणीवाल्याला माहित भाऊ, आम्हाला कोणता माहित. आता मी गेलो म्हणून मला माहित झाला. गेलं भाऊ मस्त सही की मारलं आणि म्हणला जा भाऊ आपला सुखी संसार मस्त ठेवा. आता त्याला साला सब बढिया. आता मस्त सकाळी नाही मी साला हगून नाही हो माई, तर मला पोलीस स्टेशन मधून फोन येऊन राहिला त्या पोरी मा अबे कोणत्याच म्हणता लवकर ये म्हणतात, मी गाडी घेऊन येतो तुला नेतो म्हणते. अबे साला माई तर पुरी फाटून केली साला, माय हगमूत तर साली पहिले बाहेरच राहिली, पोलीसच्या नावावर पहिलेच माय चार हात फाटते साला. गेलो मग सकाळ सकाळी, मग आता म्हणला काहून जी म्हणला का झाला, आणि हे दोघाही मध्ये दिसले, पाटलाची पोरगी होती आणि तो साला तिलक बाच्या होता मावाला. म्हणलं काहून रे काय मॅटर झाला, कालच लग्न केलेलं आपण, येते रिसेप्शन ठेवलास का म्हणलं. तो म्हणते भोसडीच्या अरे पोर लव्ह मॅरेज करूनच राहिल्या तर इमानदारी करा, घरी गिरी सांगा, काही विषय नाही, मस्त घरच्या याच्यानं लग्न करा, काही मतलब नाही असा घेऊ घेऊ करू करू नाही का. म्हणून म्हणतो चांगलं लग्न करा आणि चांगलं राहा. थांब. चला वेळेवर फोन येते अभि मामाच्या पोरीच्या हॅलो, हा काही नाही इकडं कार्यक्रमात होतो. हा ए मला कुठे आवाज नाही, आवाज जातो. ए, गेले काही बोलतोस काय कुठे बी. हा नाही ना जेवलो ना म्हटलं होते अक्षबाच्या घरी आठ किलो आणलं होतं. हा? नाही नाही झाली, चार तंगड्या भेटल्या, दोन कोंबड्या काटल्या. हा? तुला जेवले का? तुला पहिल्याच म्हणलं होतं त्या याच्या घरी जा म्हणून. हा? नाही गेले. अहो आता का मी तुला रांधून देऊ का म्हणजे का तुझ्या नोकर हो मी? अरे नाही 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 मी काय नाही म्हणलं, तुला कोणी म्हणणार आहो का? हा, येतो मी दहा मिनिटात घरी येऊन राहिलो हो, सरला कार्यक्रम आहे नाही का. हा येतो येतो, हा ठीक आहे, बाय, लव you, झोप झोप. हा बाकत बाकत तो थंडी आहे जास्त.
डबल भाकर घेतलीस का? चांगली गोष्ट आहे. जप जप. Good morning guys. तर कालच्या रात्री बहुत मजा आली आम्हाला. एक वाजला होता बाई झोपासाठी. ब्लॉग करता आमच्या काही लक्ष नव्हता, कारण पुष्कळ दिवसानंतर मी ब्लॉग चालू केलं होतं ना, तर त्याच्या ना बाई ब्लॉगकडे थोडासा स्किप झाला होता नाही का. पण आता मॉर्निंग झाल्या, तर आम्ही अक्षयभाऊच्या शेतीवर आहोत. तर पाय ती मस्त पोल्ट्री फार्ममध्ये चार पाच कोंबड्या आहेत. ह्या मंडईसाठी ठेवल्या होत्या, पण बजेट वाढल्यामुळे त्या काही काढल्या नाही. त्याचे जीवनदान भेटला जाईल.
दोन रुपये भेटले.
अक्षय भाऊ good morning.
Good morning guys.
दोन रुपये भेटले आले. बे, ते ओई गिरा रे पैसा. काय म्हणते दोन शब्द. बड्डे होता त्या वीस केला लोक आहे ना तुले.
अरे विषय कसा झाला, काल बड्डे होता आणि मंडई होती आणि जो आपला कार्यक्रम होता स्टँड-अप कॉमेडी होता, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र झाल्या. त्याच्यामुळे नियोजन, पाहुण्याचे नियोजन, तर तेवढा प्रत्येकाला आपण विशच्या का म्हणते त्याला thank you बी नाही म्हणू शकलो आणि जे केक आणले होते ते केक बी नाही कापू शकलो. एवढी भयानक आपल्या मागं गडबड होती. तरी तुम्ही जर व्हिडिओ पाहणाऱ्यांना मला विश केले असेल तर धन्यवाद म्हणतो भाऊ. असा तुमचा प्रेम राहू द्या.
तर असा विषय आहे. तर मी आता व्हिडिओ शूट करीन, तर तो बी टी एस वगैरे तुम्ही चेकआउट करून घ्याल. चॅनलला सबस्क्राईब नसेल केला चॅनल सबस्क्राईब करा. आता मी थोडासा फ्रेश वेश होतो नाही का, आणि मग तुम्हाला भेटतो. आईस काय म्हणता बे, आता आम्ही आलता व्हिडिओ बनवण्यासाठी इकडे पड्या नहरावर नाही का, अक्षय भाऊच्या गावच्या नहर आहे. आता एक नंबर नहर आहे इकडे, गोसे खुर्द डॅमकडून डायरेक्ट इकडे पाणी येते. तर आलता इकडे, पण आमच्या व्हिडिओ थोडासा लक्ष नव्हतं, एक मोबाईल होता, बाकी तर पोट्टे पुरे चकलस करत होते म्हणून नाही का बी टी एस नाही घेतला आम्ही नाही अक्षय भाऊ.
बीटीएस म्हणजे विषय कसा राहते, कधी कधी आठवण राहत नाही. सगळ्या गोष्टी आहे आपल्याकडं, मॅन पॉवर आहे, मोबाईल फोन आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण आठवण नाही राहत कधी कधी.
हा.
कसं राहते?
बिलकुल बरोबर बरोबर, एक नंबर बोलला भाऊ. तर हे ऐकून आम्ही आता जे पुष्पगुच्छ देऊन याचे स्वागत करणार आहोत, तर तुम्ही तो बी पाहिजे. एकदम रेडी आहे?
हा, रेडी रेडी रेडी.
रेडी रेडी. हा चला घ्या, व्हिडिओ शूट चालू आहे आता मंगेश भाऊच्या.
हा, असा पाठवून तू असा असा हात करतो
या ब-
हा,
बहीण म्हणा.
ओके स्टार्ट.
हा.
या बहीण मायचा वांगा मंगेश भाऊ सांग बरं हिले
बाबाजीचा सोट्या म्हणते याले.
न देईन.
बाबाजीचा छोट्या म्हणते इले.
नाही ना देईन खपा खपा तुले.
देईन खप खप तुले म्हणते याले, तर मग तुम्हाला म्हणायचं हा?
आणि देईन खप खप.
देईन खप खप तुले असं
हो,
हा चल घे.
म्हणायचं, ठीक आहे.
हा बिलकुल रेडी आहेत आता, चला स्टार्ट.
या बहीण मायचा वांगा सांग बरं मंगेश भाऊ हिले.
बाबाजीचा सोट्या म्हणते याले.
आणि देईन तुले खप खप तुले.
तिकडे नाही.
थांब थांब थांब.
मी म्हणलं या नाही कॅमेरा.
आता बड्या दारूवाला व्हिडिओ बनवून राहिला मंगेश भाऊच्या. द्या लवकर लवकर चालू करा. पोझिशन टाईट मध्ये पोझिशन पाहिजे.
दारू.
हा चूर्ण आहे का तुमच्या?
हा, तिकडून घे. हो.
किती पोते होतील?
हा, दोघं जण लावा बापू.
दहा वीस.
अरे
हा, तू लाव.
हा, व्हिडिओ बना कोणी तेवढा जेवून मग घेऊ का व्हिडिओ?
हा नाही, याच्या याच्या हा वाला मोबाईल हो, हा वाला मोबाईल हो.
बस जावाची वेळ झाली आहे. बाबुल की दुआ लेती जा, हमको सुखी संसार मिले.
Tata bye bye.
संसार मिळेल केव्हा? चला आमचं लग्न होईल तेव्हा.
आपकी तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं.
नाही का? काय विषय आहे मग?
काही नाही, ते ट्रॉफी राहिली होती माणसं.
अरे ट्रॉफी भेटली आम्हाला, आमचा सा- सत्कार केला गावातल्या लोकांनी, बहुत चांगला वाटला.
इस बार तुम सिंगल आए थे,
इस बार तुम सिंगल आए थे बोलो.
इस बार तुम सिंगल आए थे, अगली बार आओगे तो अपनी जोड़ी के साथ में आना भैया, हम आपको अच्छे अच्छे कार्यक्रम दिखाएंगे.
हा हे कार्यक्रम ते दाखवून राहिले भाई, एक हाय घरला आहे कर रे कर रे खाऊन राहिले भाई.
और साथ ही साथ
साथ ही साथ कंटिन्यू
नहीं भैया अब हो गया.
चला मित्रांनो, आम्ही चाललेलो आता घरी बाप्पा आपापल्या. चला Tata bye bye.
हो का? चलो अक्षय भाऊ, मिलते हैं नेक्स्ट टॉपिक के साथ, तब तक के लिए tata bye bye, take care and love you.
Thank you, धन्यवाद. Bye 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 bye.
आपल्या ऑडियन्सला काय सांग, सबस्क्राईब करा म्हणा लवकर लवकर.
चॅनलला सबस्क्राईब करा ना, पेमेंट नाही येऊन राहिले ना चालेल.
मग काय तर झाला इथं पैसा पण आहे, पुरे फाटले खिशात माझ्या. आता बघ वाजून राहिला.
Bye bye.
काय म्हणते ती सोडती मामाची वर्गी. काय जमी निकल रहे हम, गाड़ी की चाबी वाबी कहाँ रे बादशाह? या चाबी निकाल रे भाऊ. ए, गावठी स्टाईल, हे वाली स्टाईल पाहून भाऊ बहुत पुराण लोकांची आठवण येते मला. म्हणजे सगळी परंपरा तरी तर आपल्या इंडियामध्ये जे इंडियातले लोक आहेत ना, बहुत इंटेलिजंट आहेत.
हो हो, आयो बॅक.
चला मग बाय बाय, चला बाय बाय,
बाय बाय.
चलो बाय बाय गाइस, मिलते हैं नेक्स्ट टॉपिक के साथ, तब तक के लिए bye bye, take care, love you.